नमस्कार अंगणवाडी ताई व सुपरवायझर मॅडम यांना स्वागत आहे आपले आपल्या आवडत्या चॅनलवरती, म्हणजेच की AmitAP Tech Tips या चॅनलवरती. आजचा आपला हा व्हिडिओ आहे Supportive Supervision या ॲप्लिकेशनबाबत. तर Supportive Supervision ॲप्लिकेशनमध्ये एक नवीन अपडेट आलेला आहे. तर बघा, नवीन व्हर्जन आपल्याला आलेलं दिसतं आहे. यामध्ये इथे नवीन व्हर्जन 1.2.0 हे नवीन व्हर्जन अपडेट झालेलं आहे. तर यामध्ये काय नवीन आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. काय नवीन आहे Supportive Supervisionमध्ये, काय नवीन अपडेट आलेले आहेत. तर सर्वात आधी ज्या अंगणवाडी सेविका व सुपरवायझर मॅडम आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी AmitAP Tech Tips या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून असेच मी नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर चला बघूया या ॲप्लिकेशनमध्ये काय नवीन फॅसिलिटीज आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर सर्वात आधी आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊन Supportive Supervision application search करून इथून अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर इथनं ओपन या बटनावरनं Supportive Supervision application हे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्यानंतर युजरनेम पासवर्ड टाकून आपल्याला Supportive Supervision application log in करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर यामध्ये बघा, आपल्याला इथे पाहायला मिळत आहे डेली मॉनिटरिंग, डेली स्टेटस हे इथे पाहायला मिळत आहे आपल्याला. त्यानंतर इथे आपल्याला अंगणवाडी किती ओपन आहेत ते पाहायला मिळत आहे. त्यानंतर बघा, इथे आपल्याला एक व्ह्यूचं ऑप्शन दिसत आहे. तर यावरती आपल्याला जायचं आहे. यावरती गेल्यानंतर आपल्याला सर्व अंगणवाडी यामध्ये दिसतील. यामध्ये आपल्याला अंगणवाडी नेम, अंगणवाडी कोड आणि अंगणवाडी सेविका यांचे नाव दिसत आहे. इथे बघून घ्या, अंगणवाडी नेम, अंगणवाडी कोड आणि अंगणवाडी सेविका यांचे आपल्याला नाव इथे दिसत आहे. अंगणवाडी ओपन केलेली आहे हे सुद्धा इथे दिसत आहे. किती वाजून किती मिनिटांना अंगणवाडी ओपन आहे हे सुद्धा इथे पाहायला मिळत आहे. त्यानंतर इथे फोटो कॅप्चर म्हणून एक ऑप्शन दिसत आहे आपल्याला. तर बघूया फोटो कॅप्चरमध्ये काय नवीन अपडेट आहे पोषण ट्रॅकर नुसार. इथे आपल्याला फोटो कॅप्चर हे एक ऑप्शन दिसत आहे, त्याखाली व्हेरीफाय हे ऑप्शन दिसत आहे. तर आपण इथे व्हेरीफायवर क्लिक केलं आहे की अंगणवाडी सेविकांनी पोषण ट्रॅकरमध्ये जो फोटो कॅप्चर केलेला आहे, म्हणजे अपलोड केलेला आहे किंवा पकडलेला आहे, तो आपल्याला इथे Supportive Supervision ॲप्लिकेशनमध्ये दिसेल सर्व अंगणवाडी सुपरवायझर मॅडम यांना. तर फोटोमध्ये बघा, इथे ॲक्टिव्हिटी पाहायला मिळत आहे आपल्याला. वरती आपल्याला इथे ॲक्टिव्हिटी होताना दिसत आहे. तर अंगणवाडी सेविका जर हा व्हिडिओ पाहत असेल तर मी त्यांना सांगू इच्छितो की फोटो अपलोड करताना फोटो हा क्लिअर असलेला असावा. त्यानंतर हा लाईव्ह फोटो असणे फार महत्त्वाचे आहे. काही सेविका या फोटोहून फोटो कॅप्चर करतात, ते पण तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देणार आहे की तो फोटोहून फोटो सुपरवायझर मॅडम यांनी कसा माहिती करायचा. तर असे जर फोटो असले तर ते नक्कीच सुपरवायझर मॅडम ह्या रिजेक्ट करतील. तर अंगणवाडी सेविकांनी काळजी घ्यायची आहे की आपला फोटो हा कसा अपलोड करायचा आहे, क्लिअरिटी काय असायची आहे, ॲक्टिव्हिटी काय आहे, त्या ॲक्टिव्हिटीनुसारच हा फोटो असला पाहिजे. काही अंगणवाडी सेविका या सेल्फी किंवा स्वतःचा फोटो अपलोड करतात, तर हे यामध्ये Approve होणार नाही आहे. हे या गोष्टीची प्रत्येक अंगणवाडी सेविकेंनी दक्षता घ्यायची आहे. काही सेविका अंगणवाडी बिल्डिंगचा फोटो अपलोड करतात, ते पण इथे ग्राह्य धरलं जाणार नाही आहे, ते पण फोटो इथे रिजेक्ट होतील. तर Approve फोटो काय आहे, कसे असला पाहिजे ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा कशी असली पाहिजे. तर हे आपण अंगणवाडी सेविका ज्या पोषण ट्रॅकरच्या माध्यमातून पोषण ट्रॅकरमध्ये जे फोटो अपलोड करतात ते बघूया आपण. त्याला आपण बॅक जाऊया.
आणि पोषण ट्रॅकर यावरती आपण <clears throat> आलेलो आहे. बघा, यामध्ये दिसत आहे आपल्याला फोटो, अंगणवाडीचा फोटो. इथे सध्या या अंगणवाडी सेविकेंनी फोटो काढलेला नाही आहे. तर बघा, <clears throat> फोटो काढलेला नाही आहे. इथे एक ॲरो दिसत आहे, या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. अंगणवाडी फोटो काढा हे पेज ओपन होईल. तर यामध्ये दिलेलं आहे बघा, इथे दिसतंय तुम्हाला की प्रदान करणे यासारख्या कोणत्याही एका क्रियाकलापाला पकडणे, SCM वितरण, सकाळचे अल्पोपहार, पूर्वस्कूल शिक्षण इत्यादी. AWC मध्ये असलेले मुलांचा कृपया चित्राचा समावेश करा, असे इथे दिलेलं आहे. <clears throat> तर या पद्धतीचेच ते फोटो असणे आवश्यक आहे. जसे की SCM वितरण आहे, सकाळचे अल्पोपहार आहे, पूर्व स्कूल शिक्षणचे इत्यादी जे तुम्ही अंगणवाडीमध्ये ॲक्टिव्हिटीज घेता याच ॲक्टिव्हिटीजचे जे फोटो असले पाहिजे. अदर मी जे सांगितलं आहे अशा पद्धतीचे फोटो नसले पाहिजे की जेणेकरून जे सेविका अंगणवाडी बिल्डिंगचा फोटो अपलोड करतात किंवा काही सेविका स्वतःची सेल्फी किंवा काही सेविका या अंगणवाडीच्या दरवाजामध्ये उभं राहून फोटो अपलोड करतात, तर अशा पद्धतीचे फोटो नसले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, फोटोन फोटो हा नसला पाहिजे. तर बघा इथे आपल्याला कॅमेऱ्याचं एक ऑप्शन दिसतंय, इथनं आपल्याला फोटो कॅप्चर करायचा आहे, पकडायचा आहे. ठीक आहे. तर हे होतं पोषण ट्रॅकर. आता आपण जाऊया Supportive Supervision या ॲप्लिकेशनमध्ये. इथे पोषण ट्रॅकरमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की फोटो कसा कॅप्चर करता येईल. आता बघा, इथे या अंगणवाडी सेविकेंनी हा फोटो कॅप्चर केलेला आहे. तर हा फोटो जर अंगणवाडी सेविकेचा हा जो फोटो अपलोड केलेला आहे हा जर सुपरवायझर मॅडमला Approve करायचा असेल तर त्या या ऑप्शनवरती Approve करतील आणि Reject करायचा असेल तर या Reject या ॲप्लिकेशनवरून करतील. तो फोटो कशा पद्धतीचा असला पाहिजे मी आधी सांगितलेलं आहे तुम्हाला. <clears throat> तर बघा, काही अंगणवाडी सेविका या मोबाईलवरनं फोटो कॅप्चर करतात, तर तो फोटो कशा पद्धतीचा आहे हे मी तुम्हाला इथे दाखवून देतो.
काही सेविका अशा पद्धतीचे फोटो अपलोड करतात, बघा इथे दिसेल तुम्हाला. तर अशा पद्धतीचे फोटो इथे ग्राह्य धरला जाणार नाही, हे अपात्र फोटो आहेत, हे 100% रिजेक्ट करतील सुपरवायझर मॅडम. अशा पद्धतीचे फोटो अंगणवाडी सेविकांनी अपलोड करू नये. त्यानंतर बघा, फोटोहून फोटो घेतलेला फोटो कसा ओळखायचा हे मी तुम्हाला दाखवून देतो. आता व्हेरीफाय, बघा हा जो फोटो दिसते तुम्हाला इथे, हा फोटोहून फोटो घेतलेला फोटो दिसते, ब्लर आहे फोटो दिसते तुम्हाला इथे सर्वांना, बघून घ्या, सर्व ब्लर दिसत आहे इकडे बॅकग्राऊंड वगैरे सर्व. तर अशा पद्धतीचे फोटो अंगणवाडी सेविकांनी अपलोड करू नये, ते निश्चितच रिजेक्ट होतील. फोटो हा क्लिअर असणे गरजेचे आहे. तर बघा, फोटो हा अशा पद्धतीचा असायला पाहिजे. या फोटोमध्ये बघा ॲक्टिव्हिटीज दिसत आहे. तर या फोटोला सुपरवायझर मॅडम इथून Approve करतील. फोटोमध्ये ॲक्टिव्हिटी दिसत आहे आणि फोटो पण क्लिअर आहे. तर इथून आपल्याला या फोटोला Approve करता येईल, म्हणजे सुपरवायझर मॅडम यांना Approve करता येईल. तर इथे अप्रूव्हवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे कन्फर्मेशन यस म्हणायचं आहे. यस म्हटल्यानंतर इथे स्टेटस अपलोड सक्सेसफुली असं नोटिफिकेशन आलेलं दिसतंय आपल्याला. आणि इथे बघा खाली फोटो हा Approve झालेला आहे. तर अशा पद्धतीनेच अंगणवाडीमध्ये जे काही डेली वर्किंगचे फोटो, ॲक्टिव्हिटीचे फोटो जे सेविका पोषण ट्रॅकरमध्ये काढून अपलोड करतात, तर अशा पद्धतीचे ते फोटो इथे Supportive Supervisionमध्ये सुपरवायझर मॅडम यांना पाहायला मिळतात. तर अशा पद्धतीने सुपरवायझर मॅडम हे या फोटोंना Approve करतील. आणि जे फोटोमध्ये ॲक्टिव्हिटी दिसत नाही, फोटोहून फोटो आहे, फोटो ब्लर आहे किंवा फोटो हा अंगणवाडी सेविकेचा आहे, तर ते फोटो निश्चितच रिजेक्ट होतील. मी आधीच सांगितलं आहे तुम्हाला. तर या गोष्टीची अंगणवाडी सेविकेंनी फोटो अपलोड करताना काळजी घ्यायची आहे. तर हे Supportive Supervisionमध्ये एक नवीन अपडेट आलेला आहे, व्हर्जन 1.2.0 यामध्ये फोटो कॅप्चरचं हे आपण पाहिलेलं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून.
तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी नक्कीच AmitAP Tech Tips हे चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून मी अशा पद्धतीचेच व्हिडिओजच्या माध्यमातून तुम्हाला अंगणवाडीबद्दल अपडेट देऊ शकेल. धन्यवाद.